गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. माझे सद्गुरू श्री चंद्रशेखर प्रभू यांचे अनमोल विचार मी तुमच्यासमोर मांडित आहे. कृपया तुम्ही लक्ष देऊन ऐकावे. श्रावण महिना म्हणजे काय? श्रावण म्हणजे श्रवण. श्रवण करण्याचा महिना म्हणजे श्रावण महिना. श्रावण महिना म्हणजे अमृतकाळ आहे. या महिन्यामध्ये सर्वांनी आध्यात्मिक कर्म करावेत, जसे की नामस्मरण, सत्संग, वाचन, मनन, चिंतन, ध्यानधारणा, तपस्या, उपवास इत्यादी. श्रावण महिन्यामध्ये काय करावे? ब्रह्ममुहूर्तामध्ये उठावे, ब्रह्मचर्याचे पालन करावे, नामस्मरण करावे, आध्यात्मिक वाचन करावे. जे साहित्य आपल्याकडे उपलब्ध असेल त्याचे वाचन करावे. जाईचे फूल ईश्वराला अर्पण करावे. बेलाचे पान महादेवाला अर्पण करावे. केवडा, शम्मी आणि दुर्वा गणपतीला अर्पण करावे. या महिन्यामध्ये कुठलेही हिंसाचाराचे कर्म करू नये. ज्यांना गुरु असतील त्यांनी गुरुमंत्राचे जास्तीत जास्त नामस्मरण करावे. ज्यांची मुंज झाली असेल किंवा ब्राह्मण कुळात जन्माला आलेले असतील त्यांनी त्रिकाल गायत्री मंत्र जपावे, संध्यावंदन करावे. वाचा, मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार यावर नियंत्रण असावे. आश्लेषा नक्षत्र, रोहिणी नक्षत्र, पुनर्वसू नक्षत्र, मृगशीर नक्षत्र ह्यापैकी कुठल्याही एका नक्षत्रामध्ये पारायण करावे. या कालावधीमध्ये मौन राहायला शिकावं. एकांतपणासाठी जिथे डोंगर भाग असेल किंवा मनुसंचार नसेल अशा ठिकाणी एक तास भर का असेना बसावयाचा प्रयत्न करावा. श्रावण महिन्याचा आनंद घ्यावा. ज्यांनी आचरणामध्ये आणले त्यांनी श्रावण महिना संपल्यानंतर आम्हाला कळवावे. आपण केलेल्या सत्कर्माचे फळ 100% आपल्याला मिळते. दिनांक 3 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 3:55 अमावस्या सुरू होते. दिनांक 4 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 4:55 समाप्त होते. दिनांक 4 ऑगस्ट 2024 रोजी संध्याकाळी 7:30 वाजता दोन पंत्यामध्ये तुपाचा दिवा लावावा आणि त्या दिव्यांची पूजा करावी. हळद कुंकू वाहून प्रणाम करावे. रविवार दिनांक 11 ऑगस्ट 2024 रोजी कानिफनाथ मंदिर, बोपगाव, सासवड येथे अन्नदानाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी सर्वांनी प्रसादाचा लाभ घ्यावा. हरिओम नमः शिवाय.